नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर पाहता येतील. जेवणात वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या खायला कोणाला आवडत नाही? त्या पालेभाज्या योग्य प्रमाणात खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला देखील त्यांचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. या पालेभाज्या आपण जेवणात एवढ्या आवडीनं खातो, पण त्यांची लागवड कशी होते, त्यातून व्यावसायिकांना उत्पन्न किती मिळते, पालेभाज्यांच्या पिकांचे वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांपासून कसे संरक्षण करायचे किंवा त्यावर नियंत्रण कसे ठेवायचे याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते. चला तर मग आज आपण याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आजच्या आमच्या या व्हिडिओमध्ये आम्ही पालक या पालेभाजीबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती देणार आहोत. पालक या पालेभाजीची शेती तुम्ही कमी वेळात अल्प मेहनतीनं करून जास्तीत जास्त नफा मिळवू शकता. पालक ही पालेभाजी आपल्या दैनंदिन आहारात दिसून येते, त्यामुळेच पालक या भाजीला मागणी देखील बऱ्याच प्रमाणात असते. या कारणामुळे पालक लागवड करून कमी खर्चात आपल्याला जास्तीत जास्त मोबदला मिळवण्याची शक्यता देखील जास्त असते. पालक ही एक लोकप्रिय पालेभाजी आहे. शिवाय पालक या पालेभाजीची लागवड आपण वर्षभर करू शकतो. शिवाय पालक या पालेभाजीला मागणी जास्त असल्यामुळे त्याची जास्त प्रमाणात लागवड होणे देखील आवश्यक आहे. पालक या पालेभाजीमध्ये अ आणि क जीवनसत्व असते. शिवाय प्रोटीन्स आणि कॅल्शियमचा देखील समावेश असतो. पालक पासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. आता आपण पालक पिकाच्या लागवडीबद्दल थोडे जाणून घेऊया. पालकाचे पीक सगळ्याच प्रकारच्या जमिनीतून घेता येते. ज्या जमिनीतून इतर प्रकारच्या पिकाचे उत्पादन आपण घेऊ शकत नाही, त्या जमिनीमधून देखील पालक पिकाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात आपल्याला घेता येते. पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन पालक पिकासाठी सर्वोत्तम ठरते. पालकासाठी थंड हवामान उत्तम ठरते. गरम हवामान पालक पीक जास्त सहन करू शकत नाही. यामुळे सर्वात गरमीचे 2 महिने म्हणजेच एप्रिल आणि मे हे 2 महिने सोडले तर पालक या पिकाची लागवड आपण वर्षभर करू शकतो. थंड हवामान पालक पिकाला जास्त प्रमाणात प्रतिकूल असल्या कारणानं यावेळी पालक चांगला बहरण्यास मदत होते. यामुळे त्या पालकाचे उत्पादन जास्त होऊन पिकाचा दर्जा वाढण्यास मदत होते. तापमान वाढल्यामुळे हे पीक लवकर फुलोऱ्यावर येते आणि यामुळे या पिकाचा दर्जा खालावतो. या कारणासाठी पालक हे पीक गरम तापमानात घेणे टाळावे. भारतीय कृषी संशोधन संस्था, नवी दिल्ली या संस्थेनं पालकाच्या काही सुधारित जाती निश्चित केल्या आहेत आणि त्या म्हणजे पालक ऑल ग्रीन, पुसा ज्योती आणि पुसा हरित या आहेत. पालक हे पीक गरम हवामान असलेले एप्रिल आणि मे हे महिने सोडले तर आपण या पिकाचे उत्पादन वर्षभर घेऊ शकतो. पण या पिकासाठी पावसाळा संपल्यावर ऑगस्ट आणि सप्टेंबर हा कालावधी सर्वात उत्तम असतो. खरीप हंगामाची लागवड जून जुलैमध्ये आणि रब्बी हंगामातील लागवड सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये केली जाते.
भाजीचा सतत पुरवठा होण्यासाठी 10 ते 15 दिवसांच्या अंतरानं आठवड्या आठवड्यानं बियांची पेरणी करता येते. पालक हे कमी दिवसात तयार होणारे पीक असल्यामुळे जमिनीच्या मकदुरानुसार योग्य आकाराचे सपाट वाफे बनवून बी फेकून पेरावे आणि नंतर बी मातीत मिसळल्यानंतर हलके पाणी द्यावे. बी ओळीत पेरताना 2 ओळीत 25 ते 30 सेंटीमीटरचे अंतर ठेवावे. फार दाट लागवड केल्यास पिकांची वाढ कमजोर होऊन पानांचा आकार लहान राहतो आणि पिकांचा दर्जा खालावतो. तसेच बी जास्त खोल पेरू नये. साधारणतः 4 ते 5 सेंटीमीटर जमिनीच्या आत बी पेरावे. बियाणांची अंकुरण क्षमता वाढवण्यासाठी बियाणांना 12 ते 24 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवावे. लागवडीपूर्वी बियाणाला थायरम या बुरशीनाशकाची 2 ग्रॅम प्रति किलो या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. त्यामुळे मर या रोगाला प्रतिबंध होतो. पालकाच्या 1 हेक्टर लागवडीसाठी सरासरी 25 ते 30 किलो बियाणे लागते. पालक हे कमी कालावधीचे पीक असले तरीही हिरव्या आणि लुसलुशीत पानांवर पिकाचे उत्पादन आणि दर्जा अवलंबून असल्यामुळे पालकाच्या पिकाला मोठ्या प्रमाणात नत्राचा वापर करावा लागतो. तसेच पालकाच्या पिकाला पाण्याचा नियमित पुरवठा करून जमिनीत ओलावा राखणे आवश्यक आहे. पालकाच्या पिकाला जमिनीच्या मकदुरानुसार हेक्टरी 20 गाड्या शेणखत पूर्व मशागतीच्या वेळी जमिनीत मिसळून द्यावे. 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावे. तर नत्र 2 समान भागात विभागून पहिल्या आणि दुसऱ्या कापणीच्या वेळी द्यावे. पानातील हिरवेपणा वाढवून उत्पादन अधिक चांगले येण्यासाठी बी उगवून 15 दिवसानंतर आणि प्रत्येक कापणीनंतर 1.5% युरिया फवारावा. बियांच्या पेरणीनंतर लगेच पाणी द्यावे किंवा वापसा आल्यानंतर पेरणी करावी. त्यामुळे बियांची उगवण चांगली होते. चांगल्या उत्पादनासाठी पिकाला नियमित पाणी देणे गरजेचे असते. थंडीच्या दिवसात 10 ते 12 दिवसांच्या अंतरानं तर गरमीच्या दिवसात 5 ते 6 दिवसांच्या अंतरानं पिकांना पाणी द्यावे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र. धन्यवाद.